सर्वांना नमस्कार. नियोजनाप्रमाणे प्राध्यापक नामदेवराव दुंडगेकर हायस्कूलची लहान सहल अर्थात क्षेत्रभेट म्हणून श्री नरसिंह देवालय निट्टूर या ठिकाणी सहल जाऊन आली. या सहलीचा आनंद सर्व विद्यार्थ्यांनी घेतला. शाळेचे मुख्याध्यापक आर व्ही भन्याळकर सर, सहल प्रमुख B S Talwar sir, Karnik sir, Sharbidre sir, Potdar sir, Bamne sir, Lamji Patil, इयत्ता आठवी, नववी, दहावीचे सर्व विद्यार्थी या सहलीमध्ये सहभागी होते. ठीक साडेदहा वाजता सहल निघाली. तासाभराने श्री नरसिंह देवालय निट्टूर या ठिकाणी पायी चालत चालत जाऊन पोहोचलो. त्या ठिकाणचा परिसर सर्व स्वच्छ केला. सर्व विद्यार्थी आनंदाने सगळा परिसर पाहिला. त्या ठिकाणी सर्व वनस्पती, विविध पिके यांची माहिती दिली. त्यानंतर एक तासाभराचा कार्यक्रम मनोरंजनाचा सादर केला. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या बरोबर शिक्षकांनी देखील काही कार्यक्रम सादर केले. यामध्ये बी एस तळवार सरांनी शाळा धरण दोस्त वणव्यामध्ये गारव्यासारखा या कविता गायन करून उत्तम प्रकारे सर्व विद्यार्थ्यांना आनंदित केले. शारबिद्रे सरांनी जीवा शिवाची बैल जोड हे गीत सादर केले. पोद्दार सरांनी कोडी सांगून विद्यार्थ्यांच्या तार्किक बुद्धीला जागृत केले. याचबरोबर तळ्यात मळ्यात पायात फुगा बांधून फोडणे असे अनेक छोटे मोठे खेळ घेतले. त्यानंतर आईने दिलेल्या शिदोरीचा सर्व विद्यार्थ्यांनी आस्वाद घेतला. सर्व विद्यार्थ्यांच्या कलागुणाला वाव दिला. अशा प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
माननीय मुख्याध्यापकांनी श्री नरसिंह देवालयाबद्दलची माहिती सांगितली. कृष्णाचे अवतार, काही धार्मिक परंपरा या सर्व गोष्टी मुख्याध्यापकांनी सांगितल्या. त्याचबरोबर या सहलीमध्ये विद्यार्थ्यांनी त्याचबरोबर शिक्षकांनी जी निट्टूर गावची माहिती काहींनी मिळवली, काहींनी सांगितली, त्याबद्दलचा आढावा या ठिकाणी मी घेत आहे. श्री नरसिंह देवालय हे निसर्गसंपन्न अशा परिसरामध्ये असून निट्टूर हे गाव देखील श्री नरसिंह देवालयाच्या टेकडीत वसलेले आहे. अशा ठिकाणी विद्यार्थ्यांनी खूप धम्माल केली, मस्ती केली, सर्व विद्यार्थ्यांना खाऊ बनवून दिले. श्री नरसिंह देवालयाच्या टेकडीवरून अवतीभोवती पाहिले तर दक्षिणेस ताम्रपर्णी नदीचे विहंगमय दृश्य, तिच्या आसपास भात व ऊस पिकांची शेती आहे, जी पावसाळ्यात पूर आला की परिसर जलमय होऊन जातो. पश्चिमेस उत्तरेस दोन पाझर तलाव आणि पूर्व दिशेला ही वेगवेगळ्या पिकांची पावसाळ्यात निसर्गाने हिरवा शालू नेसलेला असतो, तर सुगीच्या दिवसामध्ये सुवर्णाचा शालू नेसलेली शेती अशी ही पवित्र भूमी आम्ही पाहिली. निट्टूर या गावाने महाराष्ट्राच्या विधानसभेत पाच वेळा आणि विधान परिषदेत एक वेळ असे एकतीस वर्षे राजकारण समाजकारण करणारे एक आदर्श व्यक्तिमत्व कैलासवासी व्ही के चव्हाण पाटील साहेब हे याच गावचे नागरिक होय. त्यांनी आपल्या कालावधीत अनेक विकास कार्ये करून चंदगड तालुका विकसित करण्याचा प्रयत्न केला होता. श्री नरसिंह देवालय बरोबरच श्री भैरवनाथ, श्री भावकाई देवी, श्रीराम व श्री लक्ष्मी मंदिर, श्री गणपती मंदिर, श्री म्हारतळ, श्री कलमेश्वर, श्री ज्योतिर्लिंग मंदिर अशा देवदेवतांची कृपादृष्टी असणारे गाव म्हणून आम्ही ओळख करून घेतली. निट्टूरमधून अनेक राजकारण व समाजकारण करणारी व्यक्तिमत्वे निर्माण झाली, ज्यामध्ये रांगडे व्यक्तिमत्व आणि केवळ सही करण्यापुरते शाळा शिकलेले कृष्णा बाळू पाटील हे ग्रामपंचायत सदस्य ते चंदगड तालुक्याचे पंचायत समितीचे सभापती म्हणून त्यांनी आपली कारकीर्द यशस्वी केली.
एवढेच नव्हे तर त्यांची ओळख त्यांच्या नावाने नाही तर सभापती म्हणूनच त्यांच्या हयातीत आणि मृत्यूनंतर देखील अबाधित आहे. याचबरोबर कैलासवासी व्ही के चव्हाण पाटील यांचे चिरंजीव कैलासवासी सुरेश चव्हाण पाटील यांनीसुद्धा चंदगड तालुक्याच्या पंचायत समितीचे उपसभापती म्हणून यशस्वी कार्य केलेले आम्ही पाहिले आहे. निट्टूर या भूमीत अनेकांनी आपले प्राथमिक माध्यमिक शिक्षण पूर्ण केलेले आहे. त्यावरूनच उद्योगपती, व्यावसायिक, वैद्यकीय डॉक्टर, शिक्षण क्षेत्रातील डॉक्टर, एम पी एस सीमध्ये यशस्वी झालेले विद्यार्थी, प्राचार्य, प्राध्यापक, मुख्याध्यापक, शिक्षक, पोस्ट ऑफिस, साखर कारखाना, विविध क्लासेस, शेतीशी संबंधित अनेक क्षेत्रातून नावलौकिक मिळवला आहे. अजूनही काहीजण आपापल्या क्षेत्रात निट्टूर गावाचा, आपल्या कुटुंबियांचा, स्वतःचाही बहुमान वाढवत आहेत. येथील परिसरातील लोकांनी अनेक देवदेवतावर श्रद्धा ठेवून त्यांच्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला आहे. अनेक भक्तांच्या दानतीतून झाला आहे. सध्या श्री नरसिंह देवालयाचा परिसर सुशोभित करण्याचे कार्य सुरू आहे. यासाठी दीडशे कोटी रुपयांचा निधी महाराष्ट्र शासनाकडून आमदार शिवाजीराव पाटील साहेब यांच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. तर मंदिरापर्यंत जाण्यासाठी माननीय माजी आमदार राजेश पाटील साहेबांनी रस्त्यासाठी आपल्या आमदार निधीतून रस्त्यांचे खडीकरण, डांबरीकरण झालेले आहे. श्री नरसिंह मंदिर येथे माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब व माननीय मंत्री गिरीश महाजन साहेब यांनी सुद्धा येथे आपली हजेरी लावलेली आहे. श्री नरसिंह मंदिर येथे दरवर्षी दसरा सण, शिवरात्री सण हा मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. सदर दिवशी येथे परिसरातील गावातून पालख्या येतात, त्यांची भक्तिभावाने पूजा अर्चा केली जाते. या गावामध्ये निट्टूर येथे गणेश प्राथमिक विद्यामंदिर, श्री नरसिंह हायस्कूल व सौ शारदाबाई चव्हाण पाटील हायस्कूल अशा दोन माध्यमिक शाळा आहेत. शिवाय येथे दोन बालवाडी, अंगणवाडीसुद्धा आहेत. येथील बहुतांश लोक शेतकरी असून ती आपापली शेती बैल व ट्रॅक्टरच्या सहाय्याने करतात.
निट्टूर गावात ग्रामपंचायत, विकास सेवा सोसायटी, दूध डेअरी, पतसंस्था, पोस्ट ऑफिस, सेवा निवृत्तांची आधार बहुउद्देशीय सेवा संस्था, महिला हरिपाठ मंडळे व भजनी मंडळे, विद्यार्थ्यांचे लेझीम मंडळ, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे, तरुण मंडळे, खास व्यायामासाठी श्री बलभीम तालीम मंडळ असून ती आपापल्या क्षेत्रात कार्य करत आहेत. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर तर निट्टूरमध्ये निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान भरवले जाते, ज्यामध्ये पंजाब, हरियाणा, कर्नाटक, कोल्हापूर आदी ठिकाणाहून पैलवान यात सहभागी होऊन हे मैदान यशस्वी करतात. ग्रामपंचायतमध्ये महात्मा गांधी तंटामुक्त समितीच्या माध्यमातून गावस्तरावरील समस्या अग्रक्रमाने सोडवल्या जात असल्याने पोलीस किंवा कोर्ट कचेऱ्यामध्ये असे समस्यांचे प्रमाण अगदी नगण्य असल्याचे दिसते. ग्रामपंचायतच्या महात्मा गांधी तंटामुक्त कमिटीचे विद्यमान अध्यक्ष व माजी सरपंच माननीय महादेव ज्योतिबा पाटील यांच्या व पदाधिकारी सदस्य तसेच ग्रामपंचायत पदाधिकारी व सदस्यांच्या नेतृत्वाने गावस्तरावरील समस्यांचा निपटारा करत असल्यामुळे पोलीस व कोर्ट कचेऱ्यात तक्रारींचे प्रमाण नगण्य आहे. हाही एक आदर्शच म्हणावा लागेल. निट्टूरचे सुपुत्र माननीय शिवाजी खंडोबा पाटील साहेब हे तर चंदगड तालुक्यातील पहिले I I टीचे झालेले व्यक्तिमत्व. उद्योगपती, सध्या पनवेल येथे ते कार्यरत आहेत. महाराष्ट्र शासनाचे पर्यटन मंत्री माननीय शंभूराजे देसाई साहेब यांचे स्वीय सचिव निट्टूरचे सुपुत्र माननीय प्रल्हाद हिरामणी साहेब व आयुष मंत्रालयाचे मुख्य प्रशासकीय अधिकारी माननीय एन आर पाटील साहेब हे सातत्याने गावाच्या विकासात मदतीचा, सहकार्याचा हात आनंदाने देत आहेत. खरं तर ही व्यक्तिमत्वे निट्टूरची भूषणे आहेत, याचा गावकऱ्यांना खूप अभिमान वाटतो. असे हे सुखी संपन्न आणि निसर्गाचे वरदान लाभलेले गाव आहे. अशा या निट्टूर गावचे नागरिक व आमच्या श्रीराम विद्यालय व श्रीमान व्ही पी देसाई उच्च माध्यमिक विद्यालयाचे निवृत्त प्राचार्य माननीय वाय व्ही कांबळे सरांनी आपल्या गावची मला माहिती सांगितली, याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.